कानाचं डोकं गोल राहण्यासाठी मी काय उपाय केला? माझ्या रूममधला पसारा किती पण आवरा, पण रूममध्ये पसारा तेवढाच होतो, कारण घरामध्ये इतर खोल्यांपेक्षा आता माझ्या खोलीचा वापर जास्त व्हायला लागलाय. तर कान्हा झोपलाय तोपर्यंत मग मी सगळा पसारा आवरून घेतलाय. त्याचेच कपडे असते ते सगळे आवरून घेतले. कान्हा आता ना ह्या झोळीमध्ये खूप अनकम्फर्टेबल फील करतोय, म्हणजे ना त्याला ह्या झोळीमध्ये झोपच येत नाही, निवांत असा तो झोपतच नाहीये. म्हणून मग मी ठरवलंय की त्याची पहिली झोळी त्याला परत लावून द्यायची म्हणून. कान्हाचं डोकं गोल राहावं म्हणून मी ही स्कार्फची झोळी बांधली होती, कारण ही झोळी थोडी चिवळ असते, यामध्ये मान सरळच राहते, मानेची हालचाल करायला चान्सच राहत नाही. मी झोळी बांधत होते तेवढ्यात कान्हा उठला. मग मी त्याला फीड करायला घेतला आणि मामा बोलला की मी देतो त्याची झोळी बांधून म्हणून. सगळ्यात आधी तर मामाने हे सगळं सेफ आहे ना ते चेक केलं आणि झोळी लावून दिली. हा पाळणा पण ना एकदम परफेक्ट आहे. तर मग मी कान्हाला त्या झोळीमध्ये टाकलं. तर पहिले तो थोडासा रडला, कारण त्याला ह्या झोळीची सवय नव्हती. सुरुवातीला तो थोड्या वेळ रडला, पण जेव्हा झोका दिला त्याच्यानंतर तो शांत झोपी गेला आणि याला जाळी पण असल्यामुळे डास डसण्याचा काही चान्सच नाही. कान्हा झोपला त्यानंतर मग मी पण झोपी गेले. तर असा होता आमचा आजचा दिवस. बाय.